नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. लवकरच आता अमावस्येपासून सुरू होणार आहे आपला पवित्र असा shravanmas आणि shravan मासामध्ये 5 असे व्रत आहेत जे व्रत प्रत्येक हिंदू धर्मियांनी, प्रत्येक महादेवांच्या भक्तांनी ही करायलाच पाहिजे. ते 5 व्रत म्हणजे श्रावणातले सोमवार, त्यानंतर प्रदोष व्रत, त्यानंतर नागपंचमीचे व्रत, शिवरात्रीचे व्रत आणि मंगळागौरीचे व्रत. हे व्रत ज्यांना ज्यांना शक्य होतील त्यांनी अवश्य यातले जे शक्य होतील ते करायलाच हवे. आणि नागपंचमीचं व्रत हे असं व्रत आहे की प्रत्येक घरामध्ये हे नागांची पूजा ही नागपंचमीच्या दिवशी करायलाच हवी. कारण असं म्हणतात की जो नागपंचमीचं व्रत करतो त्याच्यावर सर्पहानी ही कधीही होत नसते. तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपल्या सगळ्यांचं जीवन हे अतिशय धकाधकीचं जीवन झालेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या आणि नागपंचमीला सुट्टी वगैरे पण बऱ्याच ठिकाणी राहत नाही, काही ठिकाणी असते, काही ठिकाणी राहत नाही. आणि नागपूजन आपल्याला कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने, अगदी थोडक्यात, पण का आपल्याला आपली संस्कृती देखील जपायची आहे आणि आपलं जे डेली रुटीन आहे, आपलं जे बिझी लाईफ आहे हे देखील आपल्याला बरोबर आपल्याला दोन्ही याचं बॅलन्स ठेवायचं आहे. मग त्यामुळे अगदी थोडक्यात नागपंचमीचं पूजन कसं करायचं, अगदी महत्त्वाचं काय पूजन करायचं, काय नैवेद्य अर्पण करायचा हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आपण नागपूजा का करायची असते याची आपण अगदी थोडक्यात माहिती घेऊया. समुद्रमंथनामध्ये ज्यावेळेस देवदानवांनी मिळून सागर मंथन, समुद्र मंथन केलं तर त्या समुद्र मंथनामध्ये 14 प्रकारची रत्न निघाले आणि त्या रत्नासोबत त्या समुद्र मंथनातून अतिशय कठीण, अतिशय पूर्ण सृष्टी नष्ट करणारं असं हलाहल म्हणजे विष देखील निघालं होतं. आणि हे विष जर का संपूर्ण सृष्टीमध्ये पसरलं असतं, संपूर्ण सृष्टी त्या विषाच्या, त्या हलाहलाच्या अंतर्भावामध्ये आली असती किंवा त्या हलाहलाचा प्रभाव जर सृष्टीवर झाला असता तर संपूर्ण सृष्टी ही नष्ट झाली असती. त्यामुळे समुद्रमंथनातून निघालेलं जे हलाहल होतं ते हलाहल भगवान शिवशंकरांनी आपल्या कंठामध्ये धारण केलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे. आणि त्यांनी ते संपूर्ण हलाहल त्यांनी स्वतः ते ग्रहण केलं, त्यांनी त्यांच्या शरीरात पण जाऊ दिलं नाही, त्यांनी ते एवढं संपूर्ण हलाहल आपल्या कंठामध्ये धारण करून ठेवलेलं आहे आणि याचमुळे त्यांचं नाव नीलकंठ असं पडलेलं आहे. पण ते हलाहल ज्यावेळेस ते प्राशन करत होते त्यातले काही थेंब हे सृष्टीमध्ये पडले होते आणि ते जे थेंब आहे ते महादेवांच्या आज्ञेवरून हे जे सर्पयोनीतले जे विषारू जीवजंतू, सर्पयोनीतले सर्प, nag यांनी ते खाली पडणारे जे थेंब होते, सूक्ष्म थेंब, महादेव हलाहल प्राशन करताना ते संपूर्ण सूक्ष्म थेंब या सर्पयोनीतल्या सर्पांनी, नागांनी, त्याचप्रमाणे सगळ्या विषारी जीवजंतूंनी हे प्राशन केलेले आहे. आणि एवढं मोठ्या हलाहल प्राशन करण्याच्या क्रियेमध्ये महादेवांना अगदी सूक्ष्म रूपात का होईना सर्पांनी सहाय्य केले आणि त्यामुळे त्या सृष्टीवर त्या सर्पांचे देखील नकळतपणे का होईना खूप आपण म्हणून उपकारच झालेले आहे, कारण त्यामुळे ते जे थेंब पडले होते त्या थेंबामुळे देखील सृष्टीचा नाश झालेला असता. आणि याच त्यांच्या या नागाप्रती किंवा सापांप्रती, सर्पांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे nagpanchmi. तर नागपंचमीची आणखीन एक अशी कथा आहे की आपल्याला माहिती आहे या समुद्र मंथनामध्ये 14 प्रकारचे रत्न निघाले होते आणि त्या रत्नांमध्ये एक अश्व निघाला जो पूर्ण शुभ्र अश्व होता. त्या अश्वाचं नाव होतं उच्चैश्रवा अश्व. तर ह्या उच्चैश्रवा अश्व हा जो अश्व होता हा संपूर्ण शुभ्र होता, त्यावर अगदी तिळाच्या दाण्या एवढा देखील कुठला डाग नव्हता, इतका तो शुभ्र अश्व होता. तर याच अश्वावरून दोन स्त्रिया म्हणजे दोघी सवतींमध्ये वाद निर्माण झाला. आता ह्या दोघी जणी कोण होत्या, तर ह्या होत्या कश्यप ऋषीच्या पत्नी. काश्यप ऋषी म्हणजे आपण संपूर्ण ज्यांची आपण ज्यांची संतान म्हणले जातो ते काश्यप ऋषी. आपण ज्यांना गोत्र माहीत नसतो आपण काश्यप गोत्र लावत असतो ते काश्यप ऋषी. त्यांना दोन पत्नी होत्या, त्यांचं एकीचं नाव होतं कद्रू आणि दुसरीचं नाव होतं विनिता. तर विनिताला दोन मुलं होती. विनिताच्या मुलाचं एका मुलाचं नाव होतं गरुड, जे भगवान विष्णूंचे वाहन आहेत, आणि दुसऱ्या मुलाचं नाव होतं अरुण, जे सूर्यनारायणाचे सारथी आहे. आणि दुसरी जी पत्नी होती त्यांची, तिचं नाव होतं कद्रू. आता या संपूर्ण सृष्टीमध्ये जेवढे पण सर्प आहेत, nag योनीतले जेवढे पण सर्प, nag वगैरे जे पण विषारी प्राणी आहेत, सरपटणारे सर्पच आपण सर्प म्हणूयात, ते संपूर्ण हे जे सर्प आहेत ते या कद्रूची संतान होती. तर मग या दोघींमध्ये वाद लागला. विनिता म्हणते की तो उच्चश्रवा अश्व हा संपूर्ण शुभ्र आहे आणि कद्रू म्हणते नाही, तो शुभ्र नाही, त्याच्या मानेवर थोडेसे थोडे काळे केस आहेत. पण विनिता म्हणाली, नाही, तुझं खोटं आहे, तो संपूर्ण उच्चैश्रवा अश्व हा संपूर्ण शुभ्र आहे. तर दोघींमधला वाद इतका विकोपाला गेला की दोघींनी ठरवलं की आपण हा वाद आपण तिसऱ्या व्यक्तींकडे न्यायचा आणि जी जिंकेल, या वादामध्ये जी जिंकेल तिने दुसरीच्या घरी आजन्म दासीचं काम करायचं, म्हणजे जी हरेल तिने जिंकणारीच्या घरी दासीचं काम करायचं. मग दोघीजणी दोघींनी ठरवलं की आपण हा वाद ठराविक एका ठिकाणी नेऊ. मग हे जे कद्रू आहे, ह्या कद्रूनी सांगितलं आपल्या हे जे सर्प योनीतले जे सर्प होते त्या मुलांना सांगितलं आहे की आमचा असा असा वाद झाला आहे आणि आम्ही या वादाचा न्यायनिवाडा करण्यासाठी तिसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. तर तिने आपल्या मुलांना म्हणजे सर्पांना सांगितलं की तुम्ही काय करा, त्या उच्चैश्रवा अश्वाच्या मानेवर जाऊन बसा आणि तुम्ही इतकं सूक्ष्म रूप धारण करा की तुम्हाला सर्प म्हणून कोणी ओळखायला नको. तुम्हाला लांबून जर पाहिलं तर कोणीही ते उच्चैश्रवाच्या मानेवर काळे केस आहे बारीक अशा पद्धतीने तुम्ही दिसले पाहिजे, असं तुम्ही त्या सर्पाच्या त्या अश्वाच्या म्हणजे घोड्याच्या मानेवर जाऊन बसा. तर आपल्या मातेच्या सांगण्यावरून काही जे सर्प होते ते तयार झाले, परंतु काही सर्पांना आपल्या आईचं हे जे वागणं म्हणणं होतं हे मान्य नव्हतं, त्यांना चुकीचं हे काम करायचं नव्हतं. तर त्यामुळे ज्यांनी आईच्या म्हणजे त्या कद्रूच्या म्हणण्याला होकार दिला त्यांनी म्हटलं की नाही, आम्ही जाऊन त्या सर्पाच्या माने त्या अश्वाच्या मानेवर बसतो आणि अगदी काळ्या केसांसारखं आम्ही रूप धारण करतो, म्हणजे तू जिंकशील आई, तू जिंकशील कद्रू आई, तू जिंकशील. पण काही सर्पांनी स्पष्ट नकार दिला, कारण त्यांना खोटं वागायचं नव्हतं. मग ज्यांनी नकार दिला त्यांना ह्या कद्रूंनी श्राप दिला की भविष्यामध्ये जो जन्मेजय नावाचा जो राजा आहे तो भविष्यामध्ये एक सर्पयज्ञ करणार आहे आणि त्या सर्पयज्ञामध्ये आपल्याला माहिती आहे यज्ञामध्ये आहुत्या देत असतात. मग हा जो जन्मेजय राजा आहे हा सर्पयज्ञ आणि माहिती आहे आपल्याला, आपण ग्रंथांमध्ये वाचतो, पोथ्यांमध्ये वगैरे वाचतो की जन्मेजय राजांनी सर्पयज्ञ केलं होतं आणि संपूर्ण सृष्टीतले सर्प त्यांनी नष्ट करायचं ठरवलेलं होतं. मग त्या आईने त्या ज्या नकार देणाऱ्या सर्पांना श्राप दिला की जन्मेजयाच्या सर्पाच्या यज्ञामध्ये तुम्ही नष्ट व्हाल म्हणून. मग आता ते सर्पांना वाटलं की आपण तर जे करतो आहे आपण चुकीचं काम करायला नकार दिला तरी देखील आपल्या आईने आपल्याला श्राप दिला. मग हे जे ज्या सर्पांना श्राप मिळाला होता ते सर्प ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला न्याय करायला सांगितला. ते ब्रह्मदेवाला म्हणाले, असं असं झालं आणि आमचं बरोबर असताना देखील आमच्या मातेने आम्हाला श्राप दिला, तर आता आम्ही काय करावं?
मग ब्रह्मदेवांनी त्यांना वासुकी नागाकडे जाण्याचं सुचवलं. आता वासुकी nag कोण? तर वासुकी nag म्हणजे भगवान शिवशंकरांच्या गळ्यात त्यांनी जो nag धारण केला आहे तो वासुकी. त्या वासुकीजवळ हे जे nag होते, जे श्रापित nag होते, सर्प होते, ते त्यांच्याकडे गेले. आता ज्या दिवशी ब्रह्मदेवांनी ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवांनी देखील त्यांना वचन दिलं की नाही, तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्ही वासुकीकडे जा. तो दिवस होता नागपंचमीचा दिवस. मग आता वासुकी गेले, हे जे सर्प होते हे गेले वासुकीकडे. मग वासुकीने त्यातनं एक उपाय सांगितला की वासुकींची जी बहीण होती, वासुकी नागाची जी बहीण होती, तिचं नाव होतं मनसा. आणि त्यांनी सांगितलं आता आपण याचा काहीतरी उपाय माझ्या बहिणीकडे जाऊन आपल्याला मिळेल. मग ते त्या सर्पांना घेऊन त्यांच्या बहिणीकडे म्हणजे मनसाकडे गेले आणि मनसाचा मुलगा होता अगस्त्य. आणि त्या अगस्त्य ऋषींच्या मध्यस्थांनी पुढे अगस्त्य ऋषी जे ज्यावेळेस जन्मेजयांनी सर्पयज्ञ केलं त्यावेळेस ह्या अगस्तींनी मध्यस्थी केली आणि हे जे सर्प होते, जे श्रापित होते, त्यांना श्रापमुक्त केलं. त्यांनी जन्मेजयाच्या यज्ञामध्ये त्यांचा जीव जाण्यापासून वाचवला. आणि तो दिवस देखील होता नागपंचमीचा दिवस. म्हणजे ब्रह्मदेवांनी त्यांना शाप म्हणजे अभय दिलं की तुम्हाला काहीही होणार नाही. तो दिवस नागपंचमीचा दिवस होता, म्हणजे shravan शुद्ध पंचमीचा दिवस होता. आपण त्याला नागपंचमी म्हणून पुढे साजरी करतो. आणि ज्यावेळेस अगस्तींनी मध्यस्थी घेऊन जन्मेजयाच्या सर्पयज्ञापासून या सर्पांना वाचवलं, तो दिवस देखील shravan शुद्ध पंचमीचा दिवस होता. आणि याच कारणामुळे त्याचप्रमाणे सर्प म्हणजे शेतकऱ्याचा उत्तम मित्र असतो. ह्या सर्व कारणांमुळे आपण नागपंचमी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करत असतो. नागपंचमीचे जो पूजन करेल त्याच्या घरावर, त्यांच्या कुटुंबियावर कधीही सर्पहानी होत नाही. नागदेवतांचा, सर्पांचा आशीर्वाद त्या कुटुंबाला सदैव प्राप्त होत असतो. म्हणून आपल्या घाई गडबडीच्या दिनचर्येमध्ये, आपल्या धावपळीच्या आपल्या या जीवनशैलीमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटात का होईना नागपूजन हे करायलाच हवं. तर नागपूजन कसं करायचं हे आता आपण बघून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि काही हे जे पानं आहेत ते आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागांना वाहायचेच आहे आणि नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम ज्यावेळेस आपण नागपंचमीचं पूजन करू, दूध, साखर आणि लाह्या फुटाण्यांचा नैवेद्य नागदेवतेला अर्पण करत असतात. नागपंचमीचा काही काही कुटुंबियांमध्ये मोठा कुळाचार असतो, त्यामध्ये त्यांना भरपूर फुलोरा वगैरे करायचा असतो. ती झाली त्या त्या कुळाची कुळाचाराची पद्धत. पण ज्यांना नागपंचमीचं पूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या केंद्राच्या पद्धतीने करायचं आहे ते पूजन मी तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे. तर चला ते नागपंचमीचं पूजन कसं करायचं आहे आणि nag कसे काढायचे हे आपण बघून घेऊया.
आपल्याला एक असा अखंड पाट घ्यायचा आहे ज्याच्यावर चीर वगैरे नसेल आणि तो पाट स्वच्छ धुवून पुसून आपल्याला नागपंचमीच्या दिवशी अगदी पहाटेच ही नागकुळं काढायची आहे आणि 9 nag आपल्याला यामध्ये काढायचे आहे. कारण संपूर्ण सृष्टीमध्ये 9 प्रकारचे nag आहेत आणि ते 9 nag आपल्या संपूर्ण असं म्हणतात की ते सृष्टीमध्ये अजूनही ते आहेत आणि त्यांचाच आपल्याला सर्पयोनीचा जो आशीर्वाद आहे या 9 नागांमार्फत आपल्याला मिळत असतो. असे 9 टिंब काढून झाल्यानंतर आपल्याला मधला जो nag आहे, मधले जे नागोबा आहे ते थोडे मोठे काढायचे आकाराने आणि बाकीचे जे 8 nag आहेत ते थोडे आकाराने आपल्याला लहान काढायचे. बघा, मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली. आधी आपण 9 ठिपके काढून घ्यायचे आणि म्हणजे सारख्या अंतरावर बरोबर, मग त्यामुळे ते पूजा दिसायला पण छान दिसते. आणि जेव्हा तर बघा, मी तुम्हाला आधी nag कसे काढायचे हे दाखवलेलं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने 9 nag काढायचे आहे, 9 nag कुळं काढायची आहे. त्यामध्ये एक मधला जो nag आहे तो आपल्याला थोडा आकाराने मोठा काढायचा आणि बाकीचे nag जरा लहान काढायचे. आता ह्या सगळ्या नागांचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अगदी साधी आणि सोपी पद्धत सांगते आहे, जेणेकरून जे धावपळीच्या ज्यांची जीवनशैली असेल पण त्यांचं थोडं मनाला थोडंसं एक काहीतरी वाटत असेल की नाही आपल्याकडून हे पूजन होत नाही, ते पूजन होत नाही, तर या पद्धतीने तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण 9 nag काढलेले आहेत आणि हे जे पूजा आहे नागांच्या पूजामध्ये हा जो हे बघा, हे आघाडा वनस्पती आहे, ही आघाडा आणि दुर्वा या दोन वनस्पती, या दोन पत्रींचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे दूध वगैरे जे आहे, फुलं वगैरे, मी हे सगळं पूजेचं जे आपलं रेग्युलर साहित्य आहे ते घ्यायचं आहे. पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे छान. आणि बघा आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आता या नागपंचमीच्या पूजनामध्ये आमच्या भागामध्ये आम्ही अक्षतांचा म्हणजे तांदळांचा वापर करत नाही आणि या दिवशी आमच्या भागामध्ये तांदूळ देखील शिजवत नसतात. तर आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, आपण दुर्वा घ्यायची. दुर्वांनी आपल्याला या 9 नागांना स्नान घालायचं आहे. त्याआधी आपल्याला प्रार्थना करून घ्यायची आहे नागदेवतांना की मी तुमचं हे पूजन करत आहे म्हणून. त्यानंतर आपल्याला इथे दुर्वांनी यांच्यावर थोडं थोडं पाणी अर्पण करून स्नानम समर्पयामी असं म्हणून, त्यानंतर आपल्याला थोडंसं दूध अर्पण करून यांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याने आपल्याला शुद्धोदक स्नानम समर्पयामी म्हणून आपल्याला यांना स्नान घालून घ्यायचं आहे. इतकं झाल्यानंतर आपल्याला सर्व नागांना आपल्याला अष्टगंध अर्पण करायचं आहे. अष्टगंध, गुलाल, तुमच्याकडे जर बुक्का असेल तर बुक्का अर्पण करायचा, फक्त कुंकू आणि हळद लावायची नाही आपल्याला. बघा, मी हे अष्टगंध लावून घेते आहे. सर्वप्रथम आपल्याला मोठ्या नागाचं पूजन करायचं आहे.
खाली ठेव, हळू ठेव, हळू फुट. त्यानंतर आपल्याला थोडा थोडा हे गुलाल जो आहे तो अर्पण करायचा आहे. गुलाल किंवा बुक्का हा आवर्जून अर्पण करायचा. आणि हे झाल्यानंतर आपल्याला एक नागदेवतेला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. दिवा मी आधीच लावून घेतलेला होता, दिवा आधीच प्रज्वलित केला होता. आता यानंतर आपल्याला दिव्यांनी, धूपानी, दीपांनी या नागदेवतेला आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. धूप ओवाळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या संपूर्ण नागदेवतांना शक्यतो शुभ्र रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला नंतर हे जे मी तुम्हाला आता सांगितले आघाड्याची पानं, एक एक आघाड्याचं पान, त्याचप्रमाणे एक एक दुर्वा, एक एक आघाड्याचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे आणि एक एक दुर्वा आपल्याला प्रत्येक नागदेवतेला अर्पण करून एक एक यांना फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. शक्यतो पांढरे फुलं मिळाले तर, शुभ्र फुलं मिळाले तर अति चांगलं. एक एक दुर्वा अर्पण करून घ्यायची आहे प्रत्येक नागदेवतेला. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 9 नागांचं एक स्तोत्र दिलेलं आहे, ते स्तोत्र देखील आपल्याला या दिवशी वाचायचं आहे. आणि नागपंचमीची जर तुमच्याकडे कहाणी असेल तर कहाणी अवश्य वाचा वेळात वेळ काढून, नाहीतर निदान ऐका तरी, कारण नागपंचमीची कहाणी ही वाचायलाच पाहिजे. जर तुम्हाला वेळ असेल ना तर नक्की नागपंचमीची कहाणी वाचाल किंवा ऐकाल. तुमच्याकडे जर ती कहाणी नसेल तर मी आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नागपंचमीची कहाणी जरूर टाकणार आहे, तर तुम्ही ती देखील ऐकू शकता पूजा करताना. पण प्रत्येक कुटुंबामध्ये आपल्या नागपंचमीची पूजा ही व्हायलाच हवी आपण, कारण सगळेजण महादेवांचे भक्त असतो आणि महादेवांना अतिशय जवळचे असणारे हे नागदेवता आहे. त्यामुळे महादेवांच्या कृपाप्रसादासाठी देखील आपल्याला नागांचं पूजन हे करणं अतिशय आवश्यक आहे. बघा, नंतर याप्रमाणे आपल्याला एक एक पुष्प अर्पण करायचं आहे प्रत्येक नागांना. असे 9 नागकुळं आपल्याला काढायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पूजन करून घ्यायचं आहे. बघा, मी संपूर्ण हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे संपूर्ण पूजन झाल्यानंतर तुम्हाला कहाणी ऐकायची, वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. तुमच्याकडे कहाणीचं पुस्तक नसेल काही तर तुम्ही नुसती कहाणी एखाद्या याच्यावरून ऐकू देखील शकता. वेळ असेल तर करा, नाहीतर नुसतं तुम्ही पूजन केलं आणि ते नवनाग स्तोत्र जरी वाचलं तरी चालतंय. आणि यानंतर आपल्याला थोडासा नैवेद्य नागोबांना अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला शाळूच्या किंवा साळीच्या लाह्या, त्याचप्रमाणे नारळ, दूध, साखर याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता जे लाह्या होत्या ते माझ्याकडे सध्या नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे हा व्हिडिओ मी आता पूजा करते आहे, नागपंचमीच्या दिवशी ते जरूर अर्पण करणार आहे. आणि आपापल्या प्रांतामध्ये एक पद्धत असते नागोबांना नैवेद्य अर्पण करायची, तर तोच हा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता किंवा आपल्या घरी जो नैवेद्य करण्याची पद्धत आहे तो नैवेद्य करून अर्पण करू शकता, किंवा नसेल तर साधा आपला कढईमध्ये रव्याचा शिरा करून नागदेवतेंना तो शिरा आपण अर्पण करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीचं पूजन हे करायचं असतं. खूप सोपी पद्धत आहे. आपल्या केंद्रामध्ये ह्या पद्धतीने आपल्याला nag काढून 9 नागांची पूजा करण्याची सांगितली आहे. तीच पद्धत मी तुमच्यापर्यंत अगदी थोडक्यात सांगितलेली आहे. जर तुम्हाला कामाच्या व्यापामुळे जर वेळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने जरूर नागांचं पूजन करा आणि आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर जे सर्पदेव असतात किंवा जे nagdev असतात त्यांचा आशीर्वाद जरूर प्राप्त होऊ द्या. कारण असं मी तुम्हाला या आधी पण सांगितलं की असं म्हणतात, जो नागपंचमीचं पूजन करतो त्याच्या घरावर, त्याच्या कुळावर कधीही सर्पहानी होत नाही, त्याला सर्पदोष लागत नाही, त्याला कालसर्पदोष लागत नाही. त्यामुळे हे पूजन प्रत्येकाच्या घरी हे व्हायलाच हवं. तर बघा, अशा पद्धतीने पूजन करायचं आहे आपल्याला. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता येणाऱ्या shravan महिन्यातल्या खूप छान छान पूजा आणि वेगवेगळे सणवारांचे व्रत वैकल्यांचे पूजाविधी आपण आपल्या येणाऱ्या व्हिडिओंमध्ये आपण आपल्या चॅनलवर बघणारच आहोत, ते देखील नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.